जुन्या पवनचक्कीपासून घर तयार केले जात आहे. पवनचक्कीच्या वरच्या भागाचा उपयोग करून हे घर बांधले जाते. या घराची लांबी 10 मीटर, रुंदी 4 मीटर आणि उंची 3 मीटर आहे. हे स्वीडनच्या वॉटरफॉल नावाच्या कंपनीने तयार केले आहे. या घरात स्वयंपाकघर, बाथरूम आणि राहण्यासाठी जागा उपलब्ध आहे. हे घर सोलार पॅनल आणि हीट पंपच्या साहाय्याने चालते. जगात पवन ऊर्जेचा वापर वेगाने वाढला आहे. साधारणतः एक पवनचक्की 20 ते 25 वर्षानंतर खराब होते. अशा खराब झालेल्या पवनचक्क्यांचा पुनर्वापर करून हे घरं बांधली जातात. अशा प्रकारच्या घरांमुळे बांधकामामध्ये होणारे प्रदूषणही कमी होण्यास मदत मिळते. ही पद्धत सर्क्युलर इकॉनॉमी म्हणजेच कचऱ्याचा पुनर्वापर यासाठी एक आदर्श उदाहरण आहे. खराब पवनचक्क्यांचे धातू आणि साहित्यांचा योग्य प्रकारे उपयोग करून पर्यावरणपूरक तंत्रज्ञानाचा अवलंब केला जातो. अशा प्रकारचे घर विजेची बचत करते, तसेच हरितगृह वायूंचे उत्सर्जन कमी करते. यामध्ये नवनवीन डिझाईनचा समावेश केला जातो, ज्यामुळे ही घरे कमी खर्चिक आणि शाश्वत जीवनासाठी उपयुक्त ठरतात. यामध्ये नवीन डिझाईनचा समावेश केला जाऊ शकतो, ज्यामुळे ही घरे कमी खर्चिक आणि शाश्वत जीवनशैलीसाठी उपयुक्त ठरतात. अशा प्रकारे पर्यावरणीय प्रदूषण हे कमी होते. धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.